मम्मी, चांगली लाव, बरोबर लाव.
करा, करा ना ती तयारी करा आंघोळीची.
त्या बाहेर खेळणं होईना आता.
समोर पहा म्हणा. पाठीमागून सरका बरं थोडं. समोर पहा. समोर पहा.
बरं झालं नाही लावली. ते उपकार, बरं झालं नाही लावली. श्रुती, जाय, फोटो निघतोय, जाय.
नाही, चल ग, तुला हळदच नाही लावली.
माय, बस झाली ग, लय लागली. बस झाली, बस झाली. बांधली ओढणी. काढला. जमला. मधात कशाला उभं राहिला?
मधात आहे का मी?
काय नाही. कशी गेली हळद? मस्त. तू बापरे, नवरीपेक्षा तुलाच लागली रे भया. असं वाटत नवरीचं लग्न नाही, तुझ्याच आहे.
नाही नाही, हळद छान.
घेतलं तर चालू केलं जाईन.
मग काय घेतात ना इथं आल्या.
उभी होते दारात, नजर गेली आकाशात, कपिलचं नाव घेते भारताच्या नकाशात.
घेशील कान मोजा घे ना,
धरा.
घ्या नकाशा.
घेतला वाटतं तुला टाकला पाणी.
ते पहिलेच पाहिजे होतं अगोदर ना.
किती झाले कोणा ठाऊक. मग घाली हो आता दोघी जण. हा बघता येत नाही.
धरा. घाला बाई.
ती बाई घाला रे.
ए मुकी आहे ना, येत नाही मला नाव चालू करायला.
घे मुकाट्यानं.
आहे ना गॅस खिशात काढलं का आम्हाला काय इथंच राहू द्या बाई. हा? सबकाण्यावर गॅस आहे का? गुलाबी दस्त्या तंग तंग तंगल्या, नवरीच्या माम्या हाटकीत घुमल्या.
अगं मला नाही ना येत का? सँडल घ्यायचे ना. तू घेऊन दे ना. नगर पैसे नाही तर मीच अशी नेमकी घालून
मग ही अशी बरी आहे ना आपली. सँडल कुठे पडले तर डबल हसशील ना तू.
मी आली बकरी पाहिलं नसेल.
पाहिली पाहिली.
ब्लॅक पोरगी पाहिजे.
हे बघा, हळदीचा कार्यक्रम किती छान प्रकारे झाला. हा हळदीचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला? आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. खूप छान प्रकारे हळद खेळली आम्ही आणि नंतर नवरीला आंघोळ घालायची होती. नंतर काही व्हिडिओ मी बनवलेला नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर चला, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.
तुम्ही मागे सरका पोरी, मागे सरका, मागे सरका, मागे सरका.